या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि या कल्याण लोकसभेचे लोकप्रिय खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या मनापासून आभार मानतो. जेवढे आभार मानावे तेवढे कमी आहे. आमच्या या ठाणे जिल्ह्यातील, रायगड जिल्ह्यातील या पंचक्रोशीत असणाऱ्या संत सावळाराम महाराज यांच्या नावाचा या कल्याणशी रोडला नामकरण केला, नामकरण मंजूर केला या कॅबिनेट मीटिंगमध्ये. त्यामुळे आम्ही या संपूर्ण राज्याचे जेवढे ज्या शिवसेना, भाजप आणि सर्व आमदारांचे, मंत्री महोदयांचे मनापासून आभार मानतो आणि याचा संपूर्ण श्रेय आपल्या या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांत शिंदे साहेब आहे यांच्या मागणीनुसार या रोडला नाव देण्यात आलेलं आहे. आम्ही सर्व तुम्ही बघत असाल या पंचक्रोशीतले सर्व संप्रदायाचे आमचे ठाणे जिल्ह्यातील आणि रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष चेतन महाराज आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या सर्वांचं मनापासून आम्ही आभार मानतो.
आपण जर बघितलं तर अ, अ, वारकरी भुवन पण अ, खासदार साहेब करतायत, आता नाव दिलंय, भूमिपुत्रांच्या पाठीशी हे अ, सरकार आहे का काय सांगाल?
सर्व भूमिपुत्र सरकारच्या पाठीमागे असतील, आधी आताही असतील, याच्यानंतरही असणार आहे. आपण बेतवडा येथे खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या माध्यमातून कोळी भवन आणि वारकरी भवन उभारत आहोत. त्याचं काम अतिशय युद्ध पातळीवर चालू आहे, कारण तिथेही आपली जी परंपरा आहे, जे आपले कोळी बांधव असेल, आपले वारकरी असेल, की कशा प्रकारे घडवला जातो, कीर्तन कशा प्रकारे केलं जातं, भजन कशा प्रकारे केलं जातं, आपली संस्कृती कशी आहे ते दाखवण्याचा प्रयत्न त्या भवनमध्ये होणार आहेत. म्हणून आपण या खासदार साहेबांचा मनापासून आभार मानावे तेवढे कमी.
सावळाराम संदर्भात या रस्त्याच्या अनुषंगाने बाबांचाही कधी तिथं वावर झाला असेल. या सगळ्या गावातून पंचक्रोशीतून आज हा उत्सव मनवला जातोय. काय भावना एक भक्त म्हणून आणि वारकरी म्हणून?
आज संत सावळाराम महाराज नसते तर आम्ही आज तुम्हाला इथे दिसलोही नसतो, कारण त्यांच्यामुळे आमचा हा समाज जो वेगळ्या मार्गाला होता आज सुधारण्याचं काम शंभर टक्के सुधारण्याचं काम संत सावळाराम महाराजांनी केलेलं आहे आणि आमची ते दैवतच आहे. आम्ही जेवढे त्यांचे आभार मानावे तेवढे कमी असणार आहेत.
काय आपली भावना आहे?
रामकृष्ण हरी. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. परमपूजनीय ब्रह्मलीन सद्गुरू वामनबाबा महाराज, परमपूजनीय स्वानंद सुखनिवासी सावळाराम बाबा महाराज, तसेच स्वानंद सुखनिवासी गुरुवर्य वासुदेवजी महाराज यांना साष्टांग दंडवत. आपल्या या सभेचे या स्थानिक आपल्या सर्वांचे लाडके सुप्रसिद्ध आदरणीय खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांनी या वारकरी संप्रदायाला एक संतांचं नाव मिळवून देण्याचं कार्य येथे असं लोकप्रिय नाव कसं मिळवून द्यावं, अगदी कमी वेळामध्ये त्यांनी सर्वांचे मागणीला मान देऊन सर्वांच्या वारकरी संप्रदायाचं मन जिंकून कसं घ्यावं ते त्यांच्याकडनं आपण शिकलो आहोत. अगदी संतांना ज्ञान कसा न्याय कसा मिळवून द्यावा हे त्यांच्याकडनं आपण आदर्श घडवून दे त्यांनी देण्याचं काम केलं आहे.
वैकुंठवासी संत सावळाराम बाबा महाराज यांच्या कार्याच्या बद्दल सांगायचं झालं, जे पुरुषार्थ सिद्धी चौथी घेऊन आपल्या हाती रिगाला भक्तिपंथू जगा देतो. अगदी आगरी समाजात ठाणे रायगड परिसर असेल, नाशिक परिसर असेल, समाजापर्यंत शास्त्र काय आहे, हरिपाठ काय, ज्ञानेश्वरी काय, गाथा काय, भागवत काय, गीता काय, याचं ज्ञान मिळवून देण्याचं कार्य सावळाराम बाबांनी केलं. आळंदी क्षेत्र असेल, पंढरपूर क्षेत्र असेल, अशा ठिकाणी धर्मशाळा उभारल्या जेणेकरून समाज आपला तिथे संप्रदायाकडे वळावा. तसंच नव्हे, या व्यसनमुक्तीचं कार्य त्यांनी या समाजाला मध्ये घडवून दिलं. श्रीमलंगवाड्याच्या पायथ्याशी लहान मुलांसाठी त्यांनी शाळा उभारली. आज तिथे शाळेमध्ये तेराशे विद्यार्थी शिकत आहेत, जेणेकरून आपला समाज सुसंस्कृत सुशिक्षित कसा व्हावा याचे अथांग त्यांनी प्रयत्न केले. तेही निस्वार्थपणाने सेवा केली, कुठल्याही प्रकारची अपेक्षा न ठेवता ही सेवा त्यांनी केली. आज त्यांच्या सेवेला किंवा त्यांच्या कार्याला पोचपावती करून देण्याचं काम खासदार साहेबांनी केलं. आपल्या वारकरी संप्रदायाच्या वतीने त्यांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
संत सावळाराम बाबा महाराजांचं नाव दिल्याबद्दल कल्याण शीळ रोडला संत सावळाराम बाबांचं नाव दिलं, खूप खूप अभिनंदन आपले श्रीकांत शिंदे त्यांचं आणि मुख्यमंत्री यांचं पण करतो. खूप खूप आभार. आणि बाबा म्हणजे एक तुम्हाला तर माहितीच आहे, चार जिल्ह्याला बाबांनी पूर्ण कीर्तन प्रवचन के केली बाबांनी. ते बाबा तर अगोदर आपले हे बैलगाडी घेऊन जायचे, आता तर आपल्याजवळ गाड्या आहेत, पण बाबा बैलगाडी घेऊन चालत राहायचे, खांद्यावरती पकवाज टाळ वगैरे विणा वगैरे घेऊन बाबा स्वतः जायचे. तर आता तर आपल्याच खूप सुख खूप सुखसुविधा आहेत.
धार्मिक संस्कृतीनुसार आज आज तुम्ही भजनच्या माध्यमातून त्यांचे आभार मानलेले आहेत.
धार्मिक ओके, आभार. हां, भरपूर आभार.
अ, कसं काय सांगाल?
म्हणजे पूर्ण जिल्ह्याला बाबांनी, चार गावांना, ज्या जिल्ह्याला, कोपरगावाला, आमच्या समाजाला भरपूर ज्ञान दिलं बाबांनी. त्याच्यातून आम्हाला पण ज्ञान भेटलं. आमचा हा हरिपाठ मंडळ कोपरगाव आणि आयरेगाव दोन मिळून आम्ही हरिपाठ मंडळ इथे आलो आहे बाबांचं नाव दिल्याबद्दल भजन करण्यासाठी इथे.
काय नाव?
वसुंधरा सिद्धार्थ म्हात्रे.